गुड इव्हिनिंग फ्रेंड्स, पुन्हा एकदा Shrirang Chavhan या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आज देखील आपण काय करत होतो, आपण कोणती कृती करत होतो, आपण काय केलं हे सांगण्यासाठी इंग्रजीमध्ये एक वाक्यरचना आहे. ती वाक्यरचना म्हणजे subject plus V two. Subject म्हणजे कर्ता आणि व्ही टू म्हणजे मुख्य क्रियापदाचं दुसरं रूप. तर या सूत्राचा, या फॉर्म्युल्याचा उपयोग करून आपण काय करत होतो किंवा काय केलं आपण, त्या गोष्टी, त्या प्रसंग, ते घटना जर सांगायचं असेल तर या सूत्राचा वापर आपण करू शकतो. बघा, I slept, पहिलं वाक्य आहे I slept, you ran, we laughed, they cried, birds flew, children play, fish swam, he ate, she read, it rained. अशी एकूण दहा प्रकारची वाक्य आहेत. या दहाही प्रकारच्या वाक्याच्या माध्यमातून आपण कोणती कृती केली होती ते आपण सांगू शकतो. पुन्हा वाक्य वाचत आहे बघा. I slept, मी झोपलो. मी झोपतो नाही, मी झोपलो म्हणजे मी झोपण्याची क्रिया केली अगोदर. You ran, तू पळालास. तू पळतो नाही, तू पळालास. काही मिनिटापूर्वी, काही तासांपूर्वी, काही दिवसांपूर्वी तू पळालास. We laughed, we laughed, आम्ही हसतो नाही, आम्ही हसलो, आम्ही हसलो. They cried, ते रडले. ते रडतात नाही, ते रडले. बर्ड्स फ्ल्यू, पक्षी उडाले. पक्षी उडतात नाही, पक्षी उडाले. चिल्ड्रन प्लेड, मुले खेळली. मुले खेळतात नाही, मुले खेळली. फिश स्वॅम, मासे पोहले. मासे पोहतात नाही, मासे पोहले. He ate, त्याने खाल्ले. तो खात नाही, त्याने खाल्ले. शी रेड, तिने वाचले. ती वाचते नाही. It rained, पाऊस पडला. पाऊस पडतो नाही. हे दाही प्रकारची वाक्य वाचल्यानंतर आपल्या लक्षात येतं की की याच्यामध्ये दाही वाक्यांमध्ये जे काही प्रसंग घडलेले आहेत, जी काही कृती झालेली आहे, जी काही घटना झालेली आहे, जो काही प्रसंग आहे हा ऑलरेडी घडून गेलेला आहे. मग ते जर आपल्याला सांगायचं असेल तर ते सांगण्यासाठी आपल्याला सब्जेक्ट प्लस व्ही टू या सूत्राचा वापर करून अशी वाक्य आपण बनवू शकतो. मग पहिल्या वाक्यामध्ये सब्जेक्ट I आहे, व्ही टू स्लेप्ट आहे. दुसऱ्या वाक्यामध्ये यू हा कर्ता आहे, रॅन हे व्ही टू आहे. तिसऱ्या वाक्यात वी हा सब्जेक्ट आहे, लॉफ हे व्ही टू आहे. चौथ्या वाक्यामध्ये दे हा सब्जेक्ट आहे, क्राईड हे व्ही टू आहे. पाचव्या वाक्यामध्ये बर्ड्स हे सब्जेक्ट आहे, फ्ल्यू हे व्ही टू आहे.
चिल्ड्रन सब्जेक्ट आहे, प्लेड व्ही टू आहे. फिश सब्जेक्ट आहे, स्वॅम व्ही टू आहे. ही सब्जेक्ट आहे, एट व्ही टू आहे. शी सब्जेक्ट आहे, रेड व्ही टू आहे. It subject आहे, रेन व्ही टू आहे. म्हणजेच मी जे सांगत आहे की सब्जेक्ट प्लस व्ही टू म्हणजे या वाक्यांमध्ये कर्म नसताना सुद्धा, ऑब्जेक्ट नसताना सुद्धा वाक्याचा परिपूर्ण अर्थ होतो. म्हणजे आपल्याला कधी कधी जे शिकवलं जातं शाळांमध्ये, कोचिंगमध्ये शिकवलं जातं, इतर आपण ज्या ठिकाणी ट्युशन्स वगैरे लावलेले असते त्या ठिकाणी आपल्याला शिकवलं जातं की जर आपल्याला कोणत्याही प्रकारची वाक्यरचना तयार करायची असेल तर ती वाक्यरचना तयार करण्यासाठी सब्जेक्ट, व्ही आणि ऑब्जेक्ट लागतं. पण मी तुम्हाला सांगतो, इंग्रजीमध्ये बरेचशी वाक्य अशी आहेत, इंग्रजीमध्ये बरेचसे फॉर्म्युले असे आहेत, इंग्रजीतील बरेचसे सूत्रे असे आहेत की तुम्ही सब्जेक्ट प्लस व्ही टू घेऊन सुद्धा अर्थपूर्ण वाक्य तयार करू शकतात. त्याच्यामध्ये तुम्ही ऑब्जेक्ट लिहिलं तरी नो प्रॉब्लेम, नाही लिहिलं तरी नो प्रॉब्लेम. तर I slept, मी झोपलो. You ran, तू पळालास. We laughed, आम्ही हसलो. They cried, ते रडले. बर्ड्स फ्ल्यू, पक्षी उडाले. चिल्ड्रन प्ले, मुले खेळली. फिश स्वॅम, मासे पोहले. He ate, त्याने खाल्ले. शी रेड, तिने वाचले. It rained, पाऊस पडला. खाली मी लिहिलेलं आहे सक्सेस रिक्वायर्स टाईम. म्हणजे जर आपल्याला जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला वेळ द्यावा लागेल. वेळेच्या अगोदर आपण यशस्वी होऊ शकत नाही. का यशस्वी होऊ शकत नाही? रानात पेरलं तर उगतं, शेतात पेरलं तर उगतं, उगलं तर कापलं जातं आणि कापल्यानंतर पोत्यात भरलं जातं, पोत्यात विक भरल्यानंतर बाजारात विकले जातं आणि बाजारात विकल्यानंतर पैसा येतो. मग जो पैसा मिळतो ते सक्सेस आहे. आणि अगोदर जमिनीत जे पेरलं होतं ते आपली सुरुवातीची स्टेप्स होती, लक्षात घ्या. म्हणजे काय, जीवनात आज पेरलं आणि उद्या लगेच आपण कापायला जात नाही रानात, किंवा उद्या लगेच आपण उत्पन्न नाही घेत. त्याला फवारणी करावी लागते, हां, त्याला खत द्यावं लागतं, त्याला पाणी द्यावं लागतं. मग ते रोपट्याचं थोडं हळूहळू हळूहळू हळू रूपांतर होऊन मग आपण एक दिवस ते चाखतो, त्याचा स्वाद घेतो. मग ते स्वाद म्हणजे काय, ते चाखणे म्हणजे काय, सक्सेस. म्हणजे तुम्हाला समजलं की मला नेमकं काय म्हणायचे म्हणायचे आहे. तर अशा प्रकारची वाक्य तुम्ही बोलू शकतात. I played, मी खेळलो. शी प्लेड, ती खेळली. They danced, ते नाचले. We danced, आम्ही नाचलो. Monica danced, Monika नाचली. Rupali played, Rupali खेळली. Rupali went, Rupali गेली. Radhika slept, Radhika झोपली. अशा अनेक प्रकारची वाक्य आपण subject plus V two plus काहीच नाही. म्हणजे ऑब्जेक्ट न घेता देखील आपण अशा प्रकारची वाक्यरचना बनवू शकतो. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्याला काही शंका असल्यास मला कॉमेंट करा. मी आपल्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा एकशे पाच टक्के प्रयत्न करेन. Thank you very much. धन्यवाद. Nice to meet you.